शेफलर सहयोगानं सुरू करण्यात आलेला हा उपक्रम शेफलर इंडियाच्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत राबवण्यात येत आहे समाजामधील महत्वपूर्ण समस्यांचं निवारण करण्यासाठी चालवल्या जाणाऱ्या सोशल इनोव्हेशन वाढवण्यासाठी पाठिंबा देणं हा याचा उद्देश आहे गेल्या वर्षी या उपक्रमाची यशस्वी सुरुवात करण्यात आली आणि शेफलरनं समुदायांमध्ये सकारात्मक परिवर्तन घडवून आणतील अशा नाविन्यपूर्ण उपाययोजना शोधून त्यांना चालना देण्याचं मिशन सुरू केलं पर्यावरणात्मक शाश्वततेपासनं तंत्रज्ञानावरती आधारित सामाजिक उपाययोजनांपर्यंत विविध क्षेत्रांमध्ये लक्षणीय नाविन्य दर्शवणाऱ्या दहा विजेत्यांची निवड यंदाच्या वर्षीच्या एकशे तीस प्रवेशिकांमधून करण्यात आली आहे पुरस्कृत करण्यात आलेल्या प्रकल्पांचे दृष्टिकोन अनोखे आहेत सामाजिक नाविन्य आणि उद्यमशीलता यांच्या इकोसिस्टीमला चालना देण्याप्रती शेफलर इंडियाची वचनबद्धता या प्रकल्पामधनं दिसून येते पुरस्कारांसाठीच्या ज्युरीमध्ये शेफलर इंडियाच्या कर्मचाऱ्यांच्या पॅनलचा समावेश होतो शेफलर इंडियाचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि सीईओ श्री हर्ष कदम आणि शेफलर इंडियाचे व्हाईस प्रेसिडेंट एच आर आणि हेड सी एस आर श्री शंतनू घोषाल ज्युरिचे अध्यक्ष होते करोसंभवचे संस्थापक प्रसिद्ध सामाजिक उद्योजक श्री प्रांशू सिंघल हे देखील यावेळी उपस्थित होते सो वी आर शेफला इंडिया प्राउड टू बी असोसिएटेड विथ बडी फॉर स्टडी अँड वी बिलीव इन इनोव्हेशन अँड सस्टेनेबल डेव्हलपमेंट अँड आंतरप्रेन्योरशिप ॲज अ रिजल्ट ऑफ दॅट द इनिशिएटिव्ह विच वी हॅव बीन ड्रायविंग Uh, to help startups and entrepreneurs and innovators come to the front and showcase their capabilities. And we as an organization want to play a role to handhold them and try and help them to re make them realize their dreams. And we are doing that with the help of Buddy for Study, and we are proud to be working together on this. Thank you. <laughs> oh, abhi toh आ, इसको मॉनिटर करेंगे आगे जाके शैफलर की तरफ से हम क्या कर सकते हैं इसका तो हम बडी फॉर स्टडी जैसा कि आशुतोष ने बताया उनका एक्सपीरियंस जो तो उनका जो एक्सपीरियंस है इस फील्ड में और ऐसा कि आपने देखा बहत्तर हज़ार फेलोज को आज तक आपने सपोर्ट करते आ रहे हैं और तीन सौ पचास करोड़ की स्कॉलरशिप्स देते आ रहे हैं

So uh, again, so similar single like IK scholarship. In this fellowship program, there is outreach activities happen. So a lot of uh, incubators, a lot of media partners, a lot of uh, online web presence, we outreach about this scholarship, about this fellowship program to pan India. We accept applications. We did the due diligence part from first level, second level. And then finally, we finalize these candidates, these fellows. And then we, we invited them to here. So the entire process happened on the platform and in a very transparent manner how many, uh, students are benefited by in the so uh, in number of beneficiaries we talk so number. we have crossed seventy thousand 000 uh, scholar, unique scholars in our blackboard as of now yeah. thank